विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एकूण 10 जिल्ह्यांचे अपडेट बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले. विद्यार्थी मित्रांनो, आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे 30/11/2025. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये एकूण 10 जिल्ह्यांचे अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला मीरा भाईंदर CP येथे एकूण 840 जागा आहेत आणि आतापर्यंत 16,600 प्लस अर्ज आले आहेत. त्यामध्ये मुलांचे 13,400 प्लस अर्ज आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट काल रात्री 11 वाजताचे आहे, म्हणजे 29/11/2025 रात्री 11 वाजताचे आहे. त्यानंतर पुणे कारागृह येथे एकूण 130 जागा आहेत आणि आतापर्यंत 79,700 प्लस अर्ज आले आहेत. ही पण अपडेट रात्री 11 वाजताची आहे, म्हणजे 29/11/2025 रात्री 11 वाजताची आहे. त्यानंतर SRPF गट क्रमांक 15 गोंदिया येथे एकूण 171 जागा आहेत आणि आतापर्यंत 30,660 प्लस अर्ज इथे आलेले आहेत. ही पण अपडेट रात्री 11 वाजताची आहे. त्यानंतर बघू ठाणे शहर पोलीस येथे एकूण 654 जागा आहेत आणि आतापर्यंत 16,108 प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट रात्री 8 वाजताची आहे. त्यानंतर बघू ठाणे शहर पोलीस येथे एकूण 654 जागा आहेत आणि आतापर्यंत 16,108 प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट रात्री 8 वाजताची आहे. त्यानंतर बघू SRPF गट क्रमांक 19 कुसडगाव येथे एकूण 86 जागा आहेत आणि आतापर्यंत 14,800 प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट काल रात्री 8 वाजताची आहे. त्यानंतर बघू छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस येथे एकूण 150 जागा आहेत आणि आतापर्यंत 5,100 प्लस अर्ज येथे आले आहेत. ही अपडेट काल रात्री 7 वाजताची आहे. जळगाव SP police येथे एकूण 171 जागा आहेत आणि 8,400 प्लस अर्ज आले आहेत. ही अपडेट 29/11/2025 रात्री 7 वाजताची आहे. त्यानंतर बघू छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस येथे एकूण 53 जागा आहेत आणि आतापर्यंत 2300 प्लस अर्ज आले आहेत. ही पण अपडेट काल रात्री 8 वाजताची आहे. त्यानंतर बघू नांदेड SP police येथे एकूण 199 जागा आहेत आणि रात्री 8 वाजेपर्यंत 10,400 प्लस अर्ज येथे आलेले आहेत. त्यानंतर शेवटचे बघू छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग येथे एकूण 93 जागा आहेत आणि आतापर्यंत 3200 प्लस अर्ज आले आहेत. ही अपडेट काल रात्री 6 वाजताची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितले कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले. तर आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक खुशखबर आहे. आपण आपल्या चॅनलवरती लवकरच GK GSसाठी लेक्चर सुरू करणार आहेत. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.